नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे गणपतीचा सीझन चालू आहे आणि गणपतीमध्ये मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून आमच्या गणपतीची आरती, गणपतीचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस सगळ्या गोष्टी शेअर करते. सो गणपतीला मी गावी आले आणि गावी आल्यानंतर मी तुम्हाला आमच्या सीमेवरती घेऊन जाणार. तिकडे एक छोटासा ना ओहोळ आहे, म्हणजे नदी, नदी नाही म्हणता येणार, छोटंसं पाणी वगैरे आहे. सो तुम्हाला मी निसर्गाचा अनुभव दाखवणार आहे की कोकणात आल्यानंतर किती हिरवळ असते. सो माझा हा व्लॉग नक्की बघा. चला तर मग. आता पावसाळा असल्या कारणामुळे पूर्ण हिरवळ झालेली आहे, नाहीतर याच्या आधी हा पूर्ण रस्ता होता. आता सगळीकडे तुम्ही बघू शकता झाडं झाडं पूर्ण. आणि Kokankanya Suchita गावी आले म्हटल्यानंतर कोकणातील तुम्हाला निसर्गाचा अनुभव देणार नाही असं होणारच नाही. आता जस्ट दोन मिनिटावरती आपली सीमा येणार आहे, म्हणजे गावची सीमा, तिथून दुसरं गाव सुरू होतं. सो चला मी तुम्हाला नेते तिकडे. तर आता तुम्हाला मी गावची सीमा दाखवणार आहे. याच्या आधी सुद्धा मी मे महिन्यामध्ये इकडे आली होती आणि त्यावेळेस तुम्हाला गावची सीमा दाखवली होती. त्यावेळेस मी बघितलं असेल की रस्ता खूप म्हणजे तेव्हा ग्रीनरी वगैरे काही नव्हती, आता पूर्ण ग्रीनरी आहे. तुम्हाला मी सीमा दाखवते. तर पाहू शकता ही आमच्या गावची सीमा आहे. आता इथे आहे ना वटपौर्णिमेला सगळ्या स्त्रिया वटपौर्णिमा करायला येतात, वडाची पूजा करायला. आणि इथून पुढे आता आपण जिकडे जातो तिकडे दुसरं गाव सुरू होतं. तिथे छोटी छोटंसं एक ना नदीसारखं पाणी येतं, तर ते पाणी तुम्हाला मला दाखवायचं आहे, कारण का मी सुद्धा गावी आल्यानंतर नदीवर वगैरे गेलेली नाही आहे, त्यामुळे मलाही बघायची इच्छा आहे आणि माझ्या व्हिडिओ मार्फत तुम्ही देखील बघाल आणि म्हणूनच तुम्हाला घेऊन जाते. चला तर मग. तुला माहिती आहे रोड? सो पाहू शकता, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की इथे छोटासा ना ते छोटं पाणी येतं, म्हणजे हे आमच्या नदीला मिळतं. तर इथून पुढे त्या साईडला आहे ना दुसरं गाव आहे आणि तिथून आपण सीमा बघितली. सीमेवरून आल्याच्या नंतर थोड्याच अंतरावरती हे छोटंसं ओहोळ आहे. इतकं छान वाटतं, पूर्ण कोकणातला गावचा अनुभव घेतल्यासारखा वाटतो. मला तर इथे आल्यानंतर खूप भारी वाटलं. सो हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश हाच होता की तुम्ही आमच्या वाडीतलं हे छोट छोटीशी नदी, त्यानंतर कोकणातला अनुभव घ्याल, पूर्ण हिरवळीचा अनुभव घ्याल. सो नक्की तुम्ही घेत असाल, कमेंट सेक्शनमध्ये कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.